नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत वांग्याचं भरीत बनवणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये वांग्याचं भरीत बनवून तयार होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी काळं वांग घेतले, गावरान वांग येतं ते सुद्धा घेतलं तरी चालेल. हे मी वांग स्वच्छ धुवून घेतले. आता आपण ह्याला तेल लावून घेऊया. वांग्याला तेल लावून झाले की आता आपण गॅसवरती ठेवूया. तुमच्याकडे जर जाळी असेल तर गॅसवरती जाळी ठेवून वांग त्यावरती ठेवून भाजून घेऊ शकता. इथे मी गॅस मोठा केलाय. आता हे वांग भाजून घेऊया. दुसऱ्या पण बाजूने अशाच पद्धतीने वांग भाजून घ्यायचं आहे. वांग दोन्ही बाजूने भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी एका ताटामध्ये वांग काढून घेतले. थंड झाल्यावरती याचं साल काढून चमच्याने मॅश करून घेतले. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की आता आपण तेल घालून घेऊया. इथे मी दीड चमच तेल घालून घेतले. इथे मी गॅस मोठाच ठेवलाय. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जिरं घालून घेऊया. इथे मी अर्धा चमच जिरं घालून घेतले. जिरं छान असं फुललेलं आहे. आता आपण कढीपत्ता घालून घेऊया. इथे मी मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतलाय, ते घालून घेऊया. आता आपल्याला कांदा दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालाय. एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे, ती घालून घेऊया. हिरवी मिरची पण परतून घेऊया. हिरवी मिरची पण परतून झाली आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि मसाले घालून घेऊया. चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच मॅगी मसाला, अर्धा चमच लाल तिखट. तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी लाल मिरची पावडर पण वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट कमी या जास्त करू शकता. आता हे सगळे व्यवस्थित मसाले परतून घेऊया. मसाले परतून झालेले आहेत. मॅश केलेलं वांग घालून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले व्यवस्थित लागले जातील. अगदी दोन ते तीन मिनिटं परतत राहायचं. परतून झालेलं आहे. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करूया. ही वांग्याचं भरीत ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायला मस्त लागतं, तर तुम्ही देखील नक्की बनवा. वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.